तुळजापूर मोबाईल शॉपी चोरी प्रकरणाचा 24 तासात छडा, पोलिसांची कारवाई कौतुकास्पद. तुळजापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या SS mobile शॉपीमध्ये झालेल्या चोरीचा तुळजापूर पोलिसांनी अवघ्या 24 तासात छडा लावत चोरट्याला अटक केल्याची धक्कादायक व कौतुकास्पद घटना घडली आहे. चोरीची घटना दिनांक 14 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली होती. चोरट्याने शॉपी फोडून तब्बल 13,33,591 रुपयांचा मुद्देमाल लांबवला होता. या घटनेनंतर दुकानाचे मालक सचिन शिंदे यांनी तात्काळ तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये फर्याद दिली होती. गुन्हा नोंद होताच पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मुद्दे यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. विशेष म्हणजे पोलिसांनी खबऱ्यांचे नेटवर्क वापरून काही तासातच संशयित व्यक्तींबाबत गोपनीय माहिती गोळा केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे कार पार्किंग परिसरात एक युवक मोबाईल घेऊन फिरत असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सदर संशयित युवकाला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने SS mobile shoppe चोरी केल्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव अजित तुलसी, वय 30 वर्ष, राहणार वडगाव लाख असे आहे. या संपूर्ण कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक मुद्दे, पोलीस उपनिरीक्षक धनुरे, पोलीस उपनिरीक्षक विजय थोटे, हवालदार संतोष कारवार, पोलीस अंमलदार पांचाळ, चांदणे व गायकवाड या कर्मचाऱ्यांनी महत्वाची भूमिका बजावली. चोरी गेलेल्या मोबाईल व इतर मुद्देमालाचा तपास सुरू असून आरोपीने याआधी अशा प्रकारचे गुन्हे अन्य भागात केले आहेत का, याचा तपासही पोलीस करीत आहेत. तुळजापूर पोलिसांनी अत्यंत जलद व अचूक कारवाई करून दाखवलेली दक्षता आणि कर्तव्यनिष्ठा सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. M Marathi news साठी तुळजापूर प्रतिनिधी.